नमस्कार डीलर्स बंधूंनो, आज आपण मंगळवेढा तालुक्यातील मरवडे या गावी कृषी लक्ष्मी या कृषी सेवा केंद्राला भेट देण्यासाठी आलेलं आहे. तुम्ही काय सम्राटजीबद्दल काय सांगितलं जरा सर्व डीलरला जरा?
सम्राटजी मी स्वतःच्या ज्वारीला पेरण्यासाठी मुद्दामून दिलं. आपल्याकडे 10-26 होतं, DAP होतं किंवा 15-15, 20-20 हे सगळी ग्रेड होत्या. पण मुद्दामून आपण स्वतःचाच प्रयोग करू म्हणजे नुकसान झालं तर आपलं होईल आणि चांगलं झालं तर आपण दुसऱ्यांना शेअर करू अनुभव, म्हणून आपण ते सम्राटजी आपल्या ज्वारीला पेरलं. आणि आजूबाजूच्या लोकांनी माझ्याच म्हणजे भावकीतलं किंवा शेजारी ज्वारी आहेत त्या लोकांनी DAP कोणी 10-26, कोणी 15-15, कोणी 20-20 असं पेरले. पण त्या ज्वारीत आणि ह्या ज्वारीत काय फरक नाही. ज्वारी आपली पण चांगली आहे आणि त्यांची पण आहे बऱ्यापैकी. फक्त विषय काय झाला आहे, यंदा पाऊस काळ कमी असल्यामुळे ज्वारीची हाईट जास्त झाली नाही, सगळ्याची झाली नाही, माझी एकटी जास्त नाही. पण ज्वारी त्या सम्राटजीमुळं काय फेल पण गेलं नाही प्लॉट आणि दुसऱ्याच्या म्हणजे रासायनिक खत वापरल्या प्लॉटच्या बरोबर आहे.
हां हां
हे इकडं रासायनिक वापरलेले ज्वारी आहेत आणि आपण सम्राटजी वापरलेले ज्वारी. ज्वारीत असं काही नुकसान झालं नाही आणि उत्पन्न पण चांगलं येईल आणि उंची पण चांगली आहे.
उंची वाढली. म्हणजे सम्राटजी पेरल्यामुळं तुमच्या फरक आहे.
फरक आहे ज्वारी.
मग इतर डीलर बंधूंना काय सांगू शकता?
रासायनिक खतापेक्षा त्याचा रिझल्ट चांगला आहे असं म्हणायचं.
रासायनिक खतं वापरण्यापेक्षा ऑर्गॅनिक मधलं
त्याचा रिझल्ट चांगला. माझाच भरोसा नव्हता, पण ह्याच्यामुळं मला जरा त्याच्याबद्दल, त्या प्रोडक्टबद्दल जरा कॉन्फिडन्स आला की बाबा हे प्रोडक्ट पण चांगलं आहे, दमदार आहे.
चांगलं आहे, धन्यवाद.